THE NEWS LINE, अचूक वेधक.
हरे कृष्णा. इस्कॉन आरवडे सेंटर कराड यांच्यातर्फे दिनांक 25 मे वार रविवार या दिवशी श्री राधागोपाल रथयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्कंद पुराणात असं म्हटलं आहे की जो कोणी या रथयात्रेमध्ये सहभागी होतो किंवा हा रथ ओढतो तो सर्व पापातून मुक्त होतो, त्याला पुण्य लाभतं. आणि मी तुम्हाला विनंती करते की तुम्हीही या रथयात्रेमध्ये सहभागी व्हा. तसंच कृष्णामाई मंगल कार्यालयामध्ये तुम्हाला विविध सांस्कृतिक कार्यक्रम बघायला मिळणार आहेत. तसेच आपल्या कराडच्या संतश्रेष्ठ संत सखुबाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित नाटिकाही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मी तुम्हाला आग्रहाची विनंती करते की तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि याचा लाभ घ्या. ही रथयात्रा संत सखुबाई मंदिरापासून सुरू होणार आहे. यानंतर कृष्णा नाका, ST stand, तहसीलदार ऑफिस, दत्त चौक, आझाद चौक, चावडी चौक अशा मार्गांवरून प्रवाहित होणार आहे व नवीन कृष्णामाई मंगल कार्यालयापाशी या रथयात्रेची सांगता होणार आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.